94ला या गोवारी समाजावर जेव्हा हत्याकांड झालं, या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचे मखराम पवार नावाचे एकमेव आमदार होते. 288 आमदारापैकी फक्त बाळासाहेब आंबेडकर या गोवारी समाजाच्या समर्थनात होते आणि आपल्या आमदाराचा राजीनामा घेतलं. तो वाघ या गोवाऱ्यासोबत होता. म्हणून मला गर्व नाही तर मला माज आहे की मी त्या वाघासोबत काम करतो की ज्या वाघाने एकूण 23 वर्षापासून आमच्या सोबत आहे. पण आमचेच नालायक साहेब, यदि हमारा भाई गद्दार ना होता तो तुम्हारी हिम्मत ना थी हमारे राजा रावण को मारने की, पर हमारे भाई गद्दार था, इसलिए हमारे राजा रावण को मार दिया. ज्या विधानसभा क्षेत्रात मी उभा आहो त्या विधानसभा क्षेत्रामध्ये माझ्या आदिवासी गोवारी समाजचा 36,000 वोटिंग आहे, आमच्या माना समाजचा 25,000 वोटिंग आहे, आमच्या गोंड समाजाचा 50,000 वोटिंग आहे. पण दुःखाची बाब ही की या 50 वर्षात देश स्वातंत्र्य झालेल्या 75 वर्षात या विधानसभा क्षेत्राचं असो की या लोकसभा क्षेत्राचं सोडा, साधं इथल्या जिल्हा परिषदचं नेतृत्व करण्याची संधी आम्हाला कोणी दिली नाही. साहेब, 1994ला आम्ही 114 गोवारी गमावले आणि 30 वर्ष झाले साहेब, तरी आमच्या समाजाला न्याय नाही. आणि आमच्या समाजाचं दुखणं असं आहे की ज्या आरक्षणासाठी आमचे लोक आम्ही गमावले, पण इथला कुठलाही आमदार खासदार आम्ही ज्यांना बनवलं तो आमची बाजू मांडत नाही. साहेबांना सांगितलं, मी तुझी बाजू मांडण्यापेक्षा तू तुझ्या समाजाला गोळा कर आणि मी तुला हा स्टेज देतो, तुला मी आमदार बनवतो. ज्या खासदाराला आम्ही निवडून दिलं म्हणजे त्या खासदाराला इथल्या बहुजनाच्या विकासाचा आणि उत्थानाचा कुठलंही देणं घेणं नाही. म्हणून आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अशाच ठिकाणी आणून ठेवलं की या महाराष्ट्रातला कुठलाही पक्षाचा आमदार, खासदार या मंत्री असो या देशाचा पंतप्रधान असो, त्याला इथल्या वंचितांची गरज पडली आणि हे एकमेव बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी सातत्याने आपल्या आयुष्याचे 50 वर्ष देऊन केलं. सर्वप्रथम आमच्या आदिवासी समाजात जन्मलेले क्रांतीसूर्य बिरसा मुंडा आणि सरेत किती झाली रयतेच्या दुखाला पार नाही, ये रे शिवबा पुन्हा जन्माला म्यानात उरले तलवार नाही. या बहुजन समाजात ज्या ज्या महापुरुषांनी तुमच्या आमच्यासाठी जो संपूर्ण आयुष्य काम केलं ना, आज तुमच्या आम्हाला हे दिवस आणून दिले, त्या सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. आणि त्याहीपेक्षा सर्व महापुरुषाच्या विचाराला आणि कार्याला संविधान रूपी पुस्तकामध्ये ज्या महामानवाने प्रारूप दिलं, अशा महामानवासाठी सर जमी के लिए जिसके दिलो दिमाग में सम्मान होगा, भारतीय समाज के प्रति जिसके लेखनी में बड़ा अभिमान होगा, भगवान को भी न्याय दिलवा दे ऐसा संविधान लिखने वाला, सोचो डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर कितना महान होगा. विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आणि आजच्या या बहुजन सत्ता सत्ताधिकार महासभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून असलेले आमच्या सर्व वंचितांचे मायबाप आणि माझ्यासारख्या गाई चरणाऱ्या माणसाला जो मान सन्मान देऊन तुमच्या या बीचामध्ये आणून आज या स्टेजवर जो मान सन्मान दिला, असे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, या मंचावर उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री सन्माननीय डॉक्टर रमेश कुमार गजबे साहेब, महाराष्ट्राचे युवा अध्यक्ष निलेशजी विश्वकर्मा, पूर्व विदर्भ संयोजक म्हणून आमच्यासोबत काम करणारे ज्येष्ठ नेते राजूभाऊ लोखंडे, या जिल्ह्याचे प्रभारी सन्माननीय कुशलभाऊ मेश्राम, या जिल्हा आमचे मोठे बंधू अरविंदभाऊ चांदेकर, या जिल्ह्याचे अध्यक्षा, या महिला अध्यक्षा रामटेकाताई आणि आमच्या महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा आणि माझ्यासमोर जमलेले सर्व रामटेक लोकसभेमधले बंधू भगिनींनो, मित्रांनो, या महाराष्ट्राचाच काय तर देशाच्या राजकारणाचा सगळं तुम्हाला माहीत आहे. तत्पूर्वी आज आम्ही बहुजन सत्ताधिकार महासभा या देशाचं आपण सोडू थोड्या वेळासाठी, या महाराष्ट्राचं थोड्या वेळासाठी आपण विसरायचं. फक्त आम्हाला रामटेक लोकसभेचा आणि रामटेक ज्या विधानसभेत आम्ही बसलेलो आहोत किंवा ज्या नागपूर ग्रामीणमध्ये 6 विधानसभा येतात त्या विधानसभेचा, त्या लोकसभेचा आम्ही विचार करू. सातत्याने 10 वर्ष असलेले खासदार सन्माननीय कृपालजी तुमाने साहेब, या लोकसभेचा कितपत विकास झाला? आम्ही मागे मागे असे बॅनर पाहिले, तुमाने साहेबाचं बॅनरवर फोटो असते आणि त्यावर लिहिलं असते, आपण यांना पाहिलं का? मग मला सांगा मित्रांनो, ज्या खासदाराला आम्ही बघतच नाही, ज्या खासदाराला आम्ही निवडून दिलं म्हणजे त्या खासदाराला इथल्या बहुजनाच्या विकासाचा आणि उत्थानाचा कुठलंही देणं घेणं नाही. म्हणून आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अशाच ठिकाणी आणून ठेवलं की या महाराष्ट्रातला कुठलाही पक्षाचा आमदार, खासदार या मंत्री असो या देशाचा पंतप्रधान असो, त्याला इथल्या वंचितांची गरज पडली आणि हे एकमेव बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी सातत्याने आपल्या आयुष्याचे 50 वर्ष देऊन केलं. म्हणून ते आज आम्हाला टिकवायचं आहे. ज्या विधानसभा क्षेत्रात मी उभा आहो त्या विधानसभा क्षेत्रामध्ये माझ्या आदिवासी गोवारी समाजचा 36,000 वोटिंग आहे, आमच्या माना समाजचा 25,000 वोटिंग आहे, आमच्या गोंड समाजाचा 50,000 वोटिंग आहे. पण दुःखाची बाब ही की या 50 वर्षात देश स्वातंत्र्य झालेल्या 75 वर्षात या विधानसभा क्षेत्राचं असो की या लोकसभा क्षेत्राचं सोडा, साधं इथल्या जिल्हा परिषदचं नेतृत्व करण्याची संधी आम्हाला कोणी दिली नाही.
सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी 2019ला मला या रामटेक विधानसभेची तिकीट दिली. मी बाळासाहेबांकडे गेलो, साहेब, 1994ला आम्ही 114 गोवारी गमावले आणि 30 वर्ष झाले साहेब, तरी आमच्या समाजाला न्याय नाही. आणि आमच्या समाजाचं दुखणं असं आहे की ज्या आरक्षणासाठी आमचे लोक आम्ही गमावले, पण इथला कुठलाही आमदार खासदार आम्ही ज्यांना बनवलं तो आमची बाजू मांडत नाही. साहेबांना सांगितलं, मी तुझी बाजू मांडण्यापेक्षा तू तुझ्या समाजाला गोळा कर आणि मी तुला हा स्टेज देतो, तुला मी आमदार बनवतो आणि या महाराष्ट्राच्या विधानसभेत जाऊन तुझ्या समाजाची बाजू तू मांड. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी या गाई चारणाऱ्या माणसाला 70 वर्षामध्ये रामटेक विधानसभेची तिकीट दिली आणि इथं सांगून दिलं की गाई चारणाराही माणूस आमदार बनू शकते. या लोकसभा विधानसभा क्षेत्रात 1.5 लाख गोवाऱ्याचं वोटिंग आहे. ज्या रामटेक विधानसभेमध्ये आम्ही उभे आहोत साहेब, आम्ही 26 जानेवारीला उपोषण केलं नागपूरला. आमचा कुठलाही कोणी दखल घेत नव्हता. इथं आम्ही जिथं उभे आहो, आमचे लोक आमदार साहेबाकडे गेले. आमदार साहेबांनी सांगितलं, तुमचा मुद्दाच होत नाही साहेब, आमचे गोवारी 5 दिवसापासून उपोषणाला बसले आहे. ज्या विधानसभेतून आम्ही तुला आमदार बनवलं, लोकप्रतिनिधी म्हणून भेट द्या. या लोकसभेच्या खासदारांना आम्हाला भेट दिली नाही. उलट या क्षेत्राला या रामटेक विधानसभेच्या आमदाराने माझं स्टेटमेंट व्हायरल केलं आणि माझ्या समाजात सांगितलं की 5 दिवसापर्यंत या उपोषणाला मी स्टेटमेंट केलं होतं की या नागपूर ग्रामीण आणि नागपूर जे कोणी लोकप्रतिनिधी जर आम्हाला भेट देत नसेल आणि आमची बाजू मांडत नसेल तर त्यांचे पुतळे आम्ही जाळू आणि त्यांना आम्ही आमदार बनवलं. या आमदाराने तो माझा व्हिडिओ माझ्या समाजात दाखवला आणि सांगितलं, मी भेट देवाला तर गेलो असतो, पण भगवान बोंडेंनी माझा अपमान केला. मी साहेब अपमान केलेला नाही. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी बनवलं. म्हणून त्याच आमदार साहेबांनी माझ्या समाजात मला सांगितलं, पण आमची दखल घेतली नाही. 5 तारखेला आम्ही 2.5 लाख लोक घेऊन नागपूर पूर्ण जाम केलं आणि वंचिताचे बाप श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर 7 तारखेला जेव्हा आमच्या उपोषणाला भेट द्यायला आले, तर मग 7 तारखेनंतर सारे तिथं आले. सांग की बाळासाहेब आंबेडकर गोवारी समाजच्या मंडपाला उपोषणाला भेट द्यायला गेले, तर आता मग दुसऱ्या दिवसापासून सगळे चालत आले. साहेब, बाळासाहेब आंबेडकरांचे आमच्यावर उपकार आहे. 94ला या गोवारी समाजावर जेव्हा हत्याकांड झालं, या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचे मकराम पवार नावाचे एकमेव आमदार होते. 288 आमदारापैकी फक्त बाळासाहेब आंबेडकर या गोवारी समाजाच्या समर्थनात होते आणि आपल्या आमदाराचा राजीनामा घेतलं. तो वाघ या गोवाऱ्यासोबत होता. म्हणून मला गर्व नाही तर मला माज आहे की मी त्या वाघासोबत काम करतो की ज्या वाघाने एकूण 23 वर्षापासून आमच्यासोबत आहे.
पण आमचेच नालायक साहेब, यदि हमारा भाई गद्दार ना होता तो तुम्हारी हिम्मत ना थी हमारे राजा रावण को मारने की, पर हमारे भाई गद्दार था, इसलिए हमारे राजा रावण को मार दिया. म्हणून मित्रांनो, तुम्हाला सांगायचं तात्पर्य हेच की या आम्हाला उपोषणमध्ये भेटलेच नाही. या सभेच्या नियोजनाला 11 तारखेला आमची मीटिंग होती वंचित बहुजन आघाडीची या रामटेकमध्ये. आम्ही त्याच दिवशी मुख्यमंत्री साहेबांची याच ग्राउंडवर सभा होती. मी फक्त ग्राउंड बघायला आलो. तिथं आमदार साहेबांनी मला बघितलं की Bhagwan Bonde तिथं म्हणजे आलेला आहे. आणि Bhagwan Bonde उलटी त्या ACPला सांगितलं की Bhagwan Bonde रामटेकात आहे, त्यांचं उपोषण तिथं चालू आहे, म्हणजे हा मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवेल. म्हणून मी माझी मीटिंग संपवून नागपूरला जातो, तर पोलीसची गाडी नागपूरपर्यंत माझ्या मागे. साहेब, ही ताकद Bhagwan Bondeची नाही, ही ताकद Bhagwan Bondeच्या नावाची नाही, तर Bhagwan Bondeच्या माग जो हात आहे आंबेडकर, तो सर्वाचा बाप आहे. म्हणून Bhagwan Bondeच्या माग रामटेकपासून तर नागपूरपर्यंत पोलीस आहे. म्हणून मी माझ्या समाजाला सांगू इच्छितो, ही शेवटची लढाई आहे. या लढाईत जर आम्ही बाळासाहेबांच्या सोबत राहिलो नाही, बाळासाहेबांनी इथल्या वंचितांचं राजकारण केलं, कुठल्याही जाती धर्माचं राजकारण केलेलं नाही. म्हणून इथल्या वंचितांना सांगू इच्छितो की ही शेवटची वेळ आहे. माझ्याकडे बघा, एका गाई चारणाऱ्या माणसाला साहेबांनी स्टेज दिलं, रामटेक विधानसभेची उमेदवारी दिली, या जिल्ह्याचा महासचिव म्हणून जबाबदारी दिली, पूर्व विदर्भाचा नेता म्हणून जबाबदारी दिली आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याचा प्रभारी म्हणून जबाबदारी देऊन मला सांगितलं की तूही यांचं नेतृत्व करू शकतो. म्हणून मित्रांनो, आम्ही ज्या लोकसभेत ज्या विधानसभेत उभे आहोत, फक्त बोर्ड लागलेले आहेत, विकास कुठेही झालेला नाही. आम्हाला फक्त इथं टुरिझमच्या नावावर विकास येत नाही येत नाही म्हणून फसवतात. आम्ही चार चार वेळा या क्षेत्राचे आम्ही नेतृत्व करून सुद्धा इथला बेरोजगार बेरोजगारीने डिग्र्या घेऊन फिरत आहे. इथले सारे धंदे ठप झालेले आहे. ज्या विधानसभा क्षेत्राचे 10 वर्षापासून खासदार माननीय कृपाल तुमाने साहेब आहेत, साहेब कुठेही तुम्हाला दिसत नाही. आणि आता येणाऱ्या वेळेस ती वेळ आलेली आहे. 2024 ही शेवटची वेळ आली आहे. आणि श्रद्धेय बाळासाहेबांनी ठाणलं आहे की इथल्या वंचिताला सत्तेत बसवायचं आहे, इथल्या वंचिताला निर्णायक भूमिकेमध्ये बसवायचं आहे. साहेबाचा इतिहास बघितलं तर साहेबांनी जातीवादी राजकारण कधीही केलं नाही. साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये 12-12 लोकांना आमदार मंत्री बनवलं. जर एक रणजित मेश्राम सोडलं तर 11ही लोक आदिवासी होते, 12ही होते, माळी होते, कुणबी होते आणि मुसलमान होते. म्हणून इथल्या माझ्या आदिवासी समाजांना मी सांगू इच्छितो, अहो नांदेडची घटना आम्ही बघितली. आमचा आदिवासी समाजाचा डॉक्टर कुणबी पाटील आमदार असलेला माणूस त्याला संडास धुवायला लावतो, ही शोकांतिका या देशामध्ये आहे.
आम्ही या देशाचे मालक आहोत. आज आमची चाकराची अवस्था करून ठेवलेली आहे. म्हणून आम्हाला तुम्हाला या क्षणी एवढंच सांगू इच्छितो की आम्हाला इथला आमचा आदिवासी गोंड गोवारी असो की माना असो की अजून बाकीचे आम्ही वंचित समूह असो, एकत्र येऊन बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करून आमच्या लेकरा बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी 2024ला या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन, या देशात, महाराष्ट्रात नव्हे तर देशात वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकेल अशी आजच्या क्षणी साहेबाला गवाही देतो. इथंच थांबतो. जय भीम, जय सेवा.